नमस्कार मित्रांनो, गोपीनाथराव मुंडे यांनी परळी येथील स्थापन केलेला वैद्यनाथ सहकारी कारखाना आज सध्या वादामध्ये आलाय, चर्चेमध्ये आलाय. कारण काय, तर वैद्यनाथ कारखान्याचा असा व आरोप आहे संचालक मंडळावर की वैद्यनाथ सहकार कारखाना भाडेतत्वावर चालवायला दिलेला नाही, तर कारखान्याची विक्री झालेली आहे. हो खरं आहे का की कारखान्याची खरंच विक्री झालेली आहे का? हे काही अफवांमध्ये म्हटलं जाते की कारखाना हा भाडेतत्वावर लीजवर चालवायला दिला आहे, तर काही जण म्हणतात की कारखान्याची विक्री झालेली आहे. आणि जर कारखान्याची विक्री झाली आहे का काय, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, माझं नाव माऊली मुरकुटे, तुम्ही पाहताय Mauli Murkute official YouTube channel. मित्रांनो, या कारखान्याची स्थापना gopinath munde ज्यावेळेस हयात होते त्यावेळेस वैद्यनाथ सहकारी कारखाना असं या कारखान्याला नाव दिलं. आणि तिथं जे सामान्य शेतकरी आहेत ऊसाचं उत्पादन खूप जास्त घेतात, मग ते शेतकऱ्यांचा खूप गंभीर प्रश्न होता की ऊस कुठे घालायचं जर ऊसाचं उत्पादन केलं तर. मग त्यासाठी gopinath munde यांनी हा कारखाना स्थापन केला. आणि प्रसंग आठवतो ज्यावेळेस gopinath munde हयात होते, एक दोन हजार बारा तेराच्या टायमिंगला खूप जास्त दोनशे पासष्ट दोनशे पासष्ट ऊसांची लागवड झाली. आता बाकीचे जे ऊस असतात शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, दुसरे काही काही प्रकारचे असतात वेगवेगळ्या जातीचे, तर वेगवेगळ्या प्रकारचे ऊस कारखाना घेतो, त्याला लवकर रिकव्हरी लागते. पण दोनशे पासष्ट ऊसाला लवकर साखर त्यातून बनत नाही, त्यामुळे लवकर रिकव्हरी लागत नाही, ह्या ऊसाला कोणी घेत नाही. मग तो एक प्रसंग आठवतो gopinath munde यांचा की दोन हजार बारा तेराच्या टायमिंगला gopinath munde यांनी खूप जास्त तिथल्या एरियामध्ये दोनशे पासष्ट ऊसांची लागवड केली लोकांनी. मग दोनशे पासष्ट ऊसाची लागवड केल्यानंतर तिथला एकही कारखाना ऊस न्यायला राजी नव्हता. अक्षरशः शेतकऱ्याला ऊस तोडून बांधावर टाकण्याची वेळ आली होती. अशा वेळेला gopinath munde हे देवासारखे त्यांना धावून आले. gopinath munde यांनी जे जो ऊस सहा महिन्यापूर्वी, म्हणजे एक ऊसाला रिकव्हरीला बारा महिने अठरा महिने लागतात दोनशे पासष्टला, तर तो ऊस सहा सहा महिन्याचा ऊस कवळ्या कवळ्या पातीसारखा पानं असलेला ऊस त्यांनी ह्या दोनशे पासष्ट ऊस कारखान्याला घेतला, वैद्यनाथ कारखान्याला. आणि त्या ऊसापासून साखरही बनत नव्हती. त्या ऊसाचा एक जो पाईप असतो त्याच्यातून जे पाणी निघायचं तो नदीमध्ये सोडून दिलता. म्हणजे इत इतके शेतकऱ्यांना वेळोवेळी संकटा संकटामध्ये gopinath munde या कारखान्याच्या माध्यमातून धावून यायचे, त्यांना संकटातून मदत करायची. त्यामुळेच gopinath munde यांना लोकनेता म्हटलं जायचं, कारण त्यांचं जे कार्य होतं ते सामान्य जनतेमध्ये जाऊन सामान्य जनतेचे प्रश्न वेळेला काळाला जाती धर्म अशा गोष्टी तर त्यावेळी अस्तित्वातच नव्हत्या, असल्या गोष्टी ते कधीच पाहिल्या नाहीत त्यांनी. त्याच्यानंतर मुद्दा आला की gopinath munde ज्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला त्याच्यानंतर दोन हजार चौदाच्या नंतर पाहिलं तर पंकजा मुंडे आणि dhananjay munde यांच्यामध्ये त्यावेळेला एक राजकीय विरोध होता. त्यावेळेस या कारखान्यामध्ये जी जे संचालक मंडळ आहे, जे काही अधिकारी dhananjay munde यांचे, काही अधिकारी पंकजा मुंडे यांचे, यांच्यामध्ये नेहमी वाद असायचा. आणि बऱ्याच अधिकाऱ्यांचं असं स्थानिक लोकांचंही म्हणणं येतो की ह्याच्यामध्ये काही काही जे अधिकारी आहेत वरच्या पंकजा मुंडे किंवा dhananjay munde यांनी घोटाळा केला नाही, पण जे स्थानिक अधिकारी होते त्यांच्याकडून बरेच गैरप्रकार झाले किंवा असं जी कारखाना जे आज जर बघायला गेलं महाराष्ट्रामध्ये तर जवळजवळ नव्वद टक्के कारखाने जे सरकारी कार सहकारी कारखाने आहेत ते तोट्यामध्ये आहे. त्याचे बरेच कारण आहे. त्याच्यामध्ये सहकारी कारखाना म्हटलं की कुठलेही सहकारी कारखाना बघा, सहकारी कंपनी घ्या सरकारी किंवा सरकारी कारखाने घ्या, तोट्यामध्येच जातात, कारण ह्याला लोक लुबाडायला खूप असतात. असं म्हणत नाहीत की त्या कारखान्याचे संचालकच लुबाडतात, खाल्लेवी खूप सारे अधिकारी असतात छोटे मोठे. तर अशा लोकांच्या गैरप्रकारामुळे असेल कुठल्या का होईना कारखाना हा तोट्यामध्ये गेला. खूप सारा खूप साऱ्या बँकेचं कर्ज झालं कारखान्यावर आणि त्या कारणामुळे हा कारखानामध्ये पाच वर्ष जवळजवळ बंद पडला. पण का ज्यावेळेस कारखाना पाच वर्ष जवळजवळ बंद पडला त्यावेळेस शेतकऱ्यांना इतकं गंभीर समस्येला समोर जावं लागलं. जवळ सतराशे रुपये टनाच्या खाली काही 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 कारखान्यांना बाहेर ऊस द्यावा लागला ज्यावेळेस वैद्यनाथ कारखाना बंद होता. मग आता ज्यावेळेस गेल्या वर्षीपासून एक वर्ष झाला आता वैद्यनाथ कारखाना ओंकारेश्वर ग्रुपला चालवायला दिला, विकला माहीत नाही, पण ज्यावेळेस चालू झालाय त्यावेळेला शेतकऱ्यांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे. जवळजवळ आता सध्या जर बघायला गेलं तर वैद्यनाथ सहकारी कारखान्याचं गेल्या वर्षीचं जी ग त्यांची जी साखर गाळप आहे ती जवळजवळ एक लाख त्रेचाळीस हजार टन एवढी साखर गाळप झालेली आहे. आणि जे ओंकारेश्वर ग्रुप जी आहे ज्यांना चालवायला दिलेला आहे पंकजा मुंडे यांनी कारखाना, तर त्यांनी असंही जाहीर केलं की जे इतर कारखान्याचे beed जिल्ह्यामध्ये भाव देतात त्यापेक्षा शंभर रुपयांनी जास्त भाव शेतकऱ्यांना दिलेला आहे. मग मित्रांनो, याच्यामध्ये राजकारण कोण करतं याच्यापेक्षा कारखाना चालू होणं हे जास्त महत्त्वाचं होतं आणि आपल्या शेतकऱ्यांना एक मदतीचा आधार महत्त्वाचा होता. मग त्यामध्ये त्यांनी यावर्षी सांगितलेलं आहे की दुसऱ्या कारखान्यांपेक्षा जास्त भाव मिळणार आहे. मग हा कारखाना पाच वर्ष जोपर्यंत बंद होता तोपर्यंत कोणी आवाज उठवला नाही, पण आता बऱ्यापैकी हा कारखाना चालतोय, शेतकऱ्यांचा ऊस नेला जातोय कारखान्याला, मग आता आवाज उठवला जातोय. फक्त यामध्ये एक भावनिक वातावरण असं आहे की जे कारखान्याला लगतच गोपीनाथराव मुंडे यांची समाधी आहे, स्मारक आहे. मग कारखाना जर विकला असेल तर ह्याच्यामध्ये कारखान्याची जमीन विकलेली ठीक आहे, पण gopinath munde यांचे जे स्मारक आहे ते अबाधित राहावं, हे चंद्रसूर्य आहे तोपर्यंत राहावं असं प्रत्येक सामान्य जनतेचं मत आहे. तर त्या स्मारकाची जमीन ही ही विकली नाही पाहिजे. पण अजून कारखाना विकलेला आहे की नाही हा वादाच्या भोवऱ्यात आहे. हे प्रकरण आता न्यायालयामध्येही जाईल, पण नंतर आपल्याला समजेल इथून पुढे की कारखाना विकला आहे की लीजवर आहे. जे ओंकारेश्वर ग्रुप आहे त्यांच्या आज बातमी आलेली आहे किंवा सांगितलेलं आहे की युनियन बँकेचं कारखान्यावर कर्ज होतं का, तर युनियन बँकेने हा कारखाना लिलावामध्ये काढला आणि त्याच्यामध्ये हा कारखाना जे आहे ते यांना भेटला, ओंकारेश्वरला लिलावामध्ये भेटला किंवा त्यांनी ते काय झालं आपल्याला व्यवहार झाला आपल्याला माहीत नाही. मग असंही त्यांच्यावर आरोप होतात की एकशे बत्तीस करोड रुपयाला कोटी रुपयाला कारखाना विकण्यात आला. पण नेमकं खरं काय खोटं काय यापेक्षा जर आपण एक पॉझिटिव्ह ह्यानी किंवा एक चांगल्या नजरेने पाहिलं तर हा कारखाना चालू होणं खूप महत्त्वाचं होतं. फक्त एक आहे की ह्या कारखान्याचं एक सामान्य जनतेची मागणी आहे की नाव बदलू नका, ह्या कारखान्याचं नाव gopinath munde सहकारी कारखाना असं ठेवा किंवा ओंकारेश्वर ग्रुप किंवा कसं काय नाव बदलण्यात नाही येऊ नये, कारण हा फक्त आर्थिकच मुद्दा नाही तर हा एक भावनिक मुद्दा आहे. gopinath munde यांचा आत्मा जोपर्यंत तो कारखाना चालू आहे तोपर्यंत गोपीनाथ मुंडेंचं ते स्वप्न, गोपीनाथ मुंडेंचे ते विचार जिवंत दिसतात. त्यासाठी लोकांचा खूप हा भावनिक मुद्दा आहे. अजून एक गोष्ट मित्रांनो मला सांगायची की एखाद्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एखाद्या नेत्याला आपलं राजकारण टिकवून ठेवायचं असेल किंवा आपल्याला राजकारणामध्ये मोठं व्हायचं असेल तर एक असतं बघा, एक उदाहरण सांगतो. प्रकाश सोळंके यांच्या माजलगावमध्ये कारखाने आणि संस्था मोठे आहेत. मग त्यामध्ये त्यांच्या जे काम करणारं जी कामगार वर्ग आहे ते कितीतरी सात आठ दहा हजार आहे.
मग त्या नेत्याचं तिथं बांधील मतदान राहतं की हे मतदान दुसरीकडे जाऊ शकत नाही, त्या नेत्यालाच पडतं. मग ह्याच्यामध्ये कुठेतरी धोका निर्माण होऊ शकतो की आपला एक कारखाना असेल तर त्यामध्ये जवळजवळ आज वैजनाथ सहकारी कार कारखान्यामध्ये सात आठ दहा हजार कामगार वर्क करतात. मग तितक्या लोकांचं मतदान हे बांधील राहणार होतं पंकजा मुंडे यांना. मग असं जर जर संस्था एखाद्या नेत्याच्या असतील, असे कारखाने असतील तर त्या नेत्याचं मतदान हे बांधील राहतं. मग अशा जर आपण संस्था विकत गेलो, अशा वैजनाथ सहकार कारखाना गेला आता, मग ह्याच्यामध्ये सात आठ दहा हजार लोकांचं मतदान, असे बांधील मतदान जर असे जर मतदान जर सेपरेट झाले, अलग झाले, तुम्ही जरी कारखाने बंद केले किंवा विकले तर याच्यामध्ये पंकजा मुंडे यांच्या अस्तित्वाला असेल, त्यांच्या नेतृत्वाला धोका निर्माण होऊ शकतो का? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते यार, एक एक व्हिडिओ बनवायला एडिटिंगला दहा दहा घंटे जातात. तर तुमचं एक काही पैसे मागत नाहीत, एक सबस्क्राईब करा आणि आवडला असेल व्हिडिओ नक्कीच आपल्या व्हॉट्सअपलाही शेअर करा आणि तुमचं बेल आयकॉन घंटी तिथं असते ती दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ जर अपलोड अपलोड केला चॅनलवर तर तुम्हाला लगेच लगेच नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.